आपण 4 कोटी आणि काही लोक शॉर्टमध्ये
एकदा रनिंग करायला लागल्यावर काही नाही. करेक्ट. त्यांना कोणतं बरोबर. बघ ना यार, हा बघ.
खूप सुंदर दिसतो हा रंग आणि इतकं छान वाटतं ह्या रंगाची सगळीकडे अशी झाडं आहेत. आणि हा गुलाबी रंग आपल्याकडे बोगनवेल, बरोबर, बोगनवेलमध्ये दिसतो. हा रंग इथे झाडांचा आहे, त्या पानांचा आहे. इतका सुंदर दिसतोय आणि हा व्ह्यू इतका सुरेख आहे. म्हणजे तिथेही तुम्हाला दिसत असतील ती बघा मागे गुलाबी पानं आहेत. मध्येच हिरव्यामध्ये ती गुलाबी दिसतात, मध्येच ती पूर्ण गुलाबी दिसतात. इतकं सुंदर दिसतंय. I am really very happy. इतका सुंदर Trail आहे, चढ आहे आणि पुढे खूप सुंदर रस्ता असणार आहे. इथे प्रत्येक शहरामध्ये असा Trail असतो जेणेकरून तुम्ही चालू शकाल. माझा आवाज जरा तुम्हाला हा हा असा वाटत असेल तर इथे प्रचंड चढ होता, तो आम्ही चढून आता वर आलो आहे. प्रचंड म्हणजे प्रचंड नाही, पण असा चढ होता. खूप सुंदर जागा आहे.
इथे तर तुझं डायरेक्ट झालं. शेजार पाहिजे.
हो रे, याच्यात येऊन येऊन किती येणार असं.
मॅसेजेस
ते खालचं घर बघ ना काय
ऑफिस इकडे होतं, काढलं त्यांनी.
पडलं. बरोबर काय लपून गेलं.
नाही.
मूव्ह केलं ना, विकली त्यांनी त्या ब्रिजवरून.
तिकडून
तिकडे समोर
या.
अशा पद्धतीने तो चढ संपला आणि आता आम्ही एका सरळ ट्रेलवर चालायला लागलो आहे. खाली इथे दरी आहे, मगाशी मी दाखवली तशी, आणि असा सरळ रस्ता. चला आता हे थोडं वर दगड चढण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. Let's try. Ganpati Bappa Morya.
तिकडे बघा, सेल्फी काढतो बरं.
अशा पद्धतीने खरोखर आमचं ट्रेकिंग झालेलं आहे. तो दगड आम्ही फायनली चढलो. आता परत सरळ रस्ता. नाही, मला उतरायचं. वैभवचं म्हणणं आहे आम्ही वर आलो, आता खाली जाऊया. खरं तर भीती वाटते. Let's try. पण एक नक्की रॉक क्लाइम्बिंगची आवड निर्माण होऊ शकण्यातच झालं आहे. प्रयत्न मुंबईत आल्यावर करूच शकतो. हे करून बघूया कसं काय होतंय ते. हा एक टिपिकल झाडाचा गुलाबी रंग America त फॉल सीझनमध्ये दिसतो. बोगनवेल वाटते ना ती. ह्याचं नाव ह्युबलिन टॉवर आहे. इथे माणसं पूर्वी वर राहत होती, पण 1900 सालात कधीतरी ते घर जळून खाक झालं आणि त्यानंतर पुन्हा बांधलं. विचार करा, या एवढ्या वरती अशी फॅमिली इथे राहत होती. त्याचा हा व्ह्यू आहे आणि इकडनं हे वरनं सगळं असं दिसतं.
या वरच्या ज्या पाच खिडक्या आहेत तिथपर्यंत वर जाता येतं, पण आज ऑड डे असल्यामुळे आम्ही जाऊ शकत नाही. आणि तिकडनं पूर्ण Connecticut दिसतं. आत हे आत म्युझियम देखील आहे.